श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर ते औंधची यमाई दर्शन पायी दिंडी आज मोठ्या धार्मिक उत्साहात औंधच्या दिशेने मार्गस्थ झाली. दरवर्षी श्रावण महिन्यात ज्योतिबा ते औंध पायी दिंडी ज्योतिबा डोंगरावर आयोजित केली जाते. आज सकाळी श्री ज्योतिबाला अभिषेक करून ज्योतिबा ते औंध पायी दिंडीस प्रारंभ झाला. यंदाचे हे 26वे वर्ष. या दिंडीमध्ये जवळपास 200 ते 250 ज्योतिबा डोंगरावरील स्थानिक पुजारी आणि महिला सहभागी होत्या. टाळ, मृदुंग, भगवा पताका आणि चांगभलच्या गजरात ही दिंडी औंधच्या दिशेने मार्गस्थ झाली. दिंडी मार्गावर ठिकठिकाणी दिंडीचे पूजन आणि औक्षण करून स्वागत करण्यात आले. 5 दिवसात ही दिंडी इस्लामपूर, सागरेश्वर, तडसर, गोरेगाव मार्गे औंध या ठिकाणी मुक्काम करत 150 किलोमीटर पायी चालत ही पायी दिंडी जाणार आहे. मंगळवारी 19 ऑगस्टला श्री क्षेत्र औंधच्या यमाई देवीला महाअभिषेक करून या ठिकाणी होम हवन होणार आहे. महाप्रसाद वाटपाने दिंडी सोहळ्याची सांगता होणार असल्याची माहिती मच्छिंद्र डवरी यांनी सांगितली.